हॅलो एव्हरीवन, तर मी इथं तयार होत आहे. आज नागपंचमी आहे. चला म्हणला छानपैकी तयार होऊयात. साडी वगैरे घातली मी. तर आता इथं थोडंसं तयार होते मी, लाईट लाईट मेकअप करते. तर सुरुवातीला छान असा चेहरा मॉइश्चरायझर करून घेतला. सध्या थंडीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे चेहरा असा ड्राय ड्राय होतो. पण फाउंडेशन लावण्याच्या अगोदर थोडासा चेहरा मॉइश्चरायझर केलाच पाहिजे. तर आता मॉइश्चरायझर लावले मी. लगेच मी इथं थोडंसं फाउंडेशन घेतलं आहे. जास्त लावत नाही मी, थोडंसंच लावते, कारण की स्वयंपाक करायचा आहे. त्याच्यामुळं लाईट लाईट फाउंडेशन लावून घेते पूर्ण चेहऱ्यावरती. आणि आता त्यानंतर मी इथं कॉम्पॅक्ट लावून घेते, जे माझं नेहमीचं ऑल टाईम फेवरेट आहे लॅक्मेचं. मी हेच वापरते. गेले कित्येक दिवस झाले, म्हणजे बरेच वर्ष झाले मी हेच वापरते. मला हेच खूप आवडतं. लूज पावडर ह्याचं आहे, रोज पावडर आहे लॅक्मेचं. तर ते लावून झाल्याच्यानंतर मी इथं माझे आयब्रोज थोडेसे फील करते. माझे आयब्रोज एकदम असे लाईट लाईट आहेत. थोडंसं त्याला मी हे करते, त्याला आयब्रो पेन्सिलने त्याला थोडंसं थोडं हे करते, त्याला डार्क करते. जास्त पण नाही, पण थोडंसं. आणि जास्त डार्क केलं की एकदम असं ते भद्द भद्द दिसते, त्याच्यामुळं मग मी थोडं थोडं आयब्रो फील केली. यानंतर चला म्हणलं आता मूड फिरला मेकअपचा आज, तर थोडासा आयलायनरसुद्धा लावावं. आयलायनर मला खूप आवडते लावायला. एवढंच की त्याला जरा थोडासा वेळ लागतो. कुठं बाहेर जाताना लावायचं असते, पण वेळ नसल्यामुळं मग पटकन होत नाही ते. तर चला म्हणलं आज लावावं म्हणून आयलायनरसुद्धा लावते मी लाईट लाईट. आणि यानंतर लिपस्टिकसुद्धा लावून घेते मी. त्या अगोदर थोडंसं लिप बाम लावलं आहे. लिप बाम लावल्यावर लिपस्टिक पूर्ण लिप्सवरती पसरते, नाहीतर ते एकत्रच बसते ती. आणि आता लिप बाम लावून घेतले मी. त्यानंतर एक इथं डार्क शेडची लिपस्टिकसुद्धा लावणार आहे मी, तीसुद्धा लावून घेतले. आता मेकअप कंप्लीट झाला आहे माझा आणि लाईट लाईट असा मेकअप केला आहे मी.
Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? तर आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर मस्त अशी रेडी झाले मी साडी घालून आणि आता घरातले सगळे कामं सकाळचे आवरलेत, नाश्ता झाला आहे, आता बाकीचा स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाकात काय करते ते सुद्धा सांगते मी. पुरणाची पोळी आणि आहो दोघंच, मी, श्रेया आणि श्रेयाचे डॅडी. तर म्हणलं आता दुसरा काही बेत बनवावा असं चाललं होतं माझं, खीर वगैरे, पण जाऊ द्या म्हणला, सण आहे, सणाला पुरणपोळी छान वाटते, श्रेयाला आवडते, मला पण खूप आवडते. तर पुरणाचं थोडंसं किचकट असते काम, पण काय नाही, होऊन जाईल लवकरच. आता डाळ वगैरे शिजवली मी, बाकीचं पूर्ण स्वयंपाक राहिला आहे. नाश्ता उपमा बनवली होती मी. आणि ही आहे साडी, माझ्या 2 नंबरच्या काकूने घेतलेली आहे मला. असंच सणाला बहुतेक राखी पौर्णिमा अशीच काहीतरी होती, त्यावेळेस मला ही साडी घेतलेली आहे काकूने. तर काकू व्हिडिओ बघत असेल तर कमेंट करून सांगा. तर चला, आणि फर्स्ट टाइम पहिल्यांदाच घातली मी. वर्ष झालं आहे साडीला, पण आज घातली मी. चला म्हणलं सणाला आज काकूनं घेतलेली साडी घालावी म्हणून. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करूया. आणि आता स्वयंपाकालाही लागायचं आहे. थोडीशी तयारी झाली आहे माझी, बाकीची तयारी राहिली आहे.
बोल आता.
तर ही असं लांबून दाखवा म्हणलं, अशी आहे साडी, एकदम सिंपल. जुनं ट्रेंड आहे, निघून गेलेला आहे, पण चला म्हणलं एकदम सॉफ्ट आहे आणि सणामध्ये छान पण वाटते, म्हणून मग अशी सिंपल अशी साडी. चलो किचनमध्ये.
तर इथं डाळ शिजली. मी सकाळीच लावून ठेवली होती, म्हणजे आंघोळ झाल्याच्या नंतर डाळ शिजायला ठेवली होती मी. तर आता इथं डाळ शिजले, म्हटलं डाळ इकडं शिजेल आणि माझे बाकीचे थोडेसे राहिलेले कामं होतील म्हणून पटकन डाळ लावून घेतली होती मी. आता इथं शिजले डाळ, मला थोडंसं वाटतं जरा, म्हणून मी थोडंसं एक लावली होती, एक सिट्टी काढली. नंतर आता ह्याला मी चाळणीमध्ये काढून घेते, ह्याच्यातलं पाणी जाईल बाजूला. आणि आता हे केल्याच्या नंतर लगेच पुरण शिजवून घेणार आहे मी. आता पुरणाचा स्वयंपाक हा पटापट एकामागे एक एकामागे केलं की लवकर होऊन जातो. तसंच झालं माझं, एक तासाभरात होऊन गेला स्वयंपाक. तर आता इथं गूळसुद्धा मी कट करून घेते. गूळ असा म्हणजे डार्क कलरचा असला की एकदम असा सॉफ्ट पण असतो कट करायला. आणि या गुळाच्या पोळ्या बनवल्यावर सुद्धा एवढ्या सॉफ्ट होतात, मऊ होतात, खूप टेस्टी पण लागतात. तर मेन म्हणजे गुळाच्या पोळ्याच आमच्या इथं वापरल्या जातात. आता अलीकडे चहासुद्धा मी गुळाचाच बनवते, गुळाचं पावडर भेटते ना ती. आणि चला तर मग आता इथं पुरणाला सुद्धा मी शिजवायला ठेवले आणि बाकीची तयारीसुद्धा सोबत करून घेणार आहे मी. पुरण इकडं शिजत राहते, त्याला आता थोडासा जास्त वेळ लागतो, त्याच्यातलं पाणी आटेपर्यंत त्याला मिक्स करत राहावं लागते. तर आता ठेवले मी इकडे शिजवायला आणि थोडंसंच पुरण घातले होते मी, जास्त नाही, दोघंच असल्यामुळं एवढंच भरपूर होऊन गेलं आम्हाला. आता लगेच इथं सोबत मी कढीची सुद्धा तयारी करून घेते. कढीसुद्धा सिंपल करणार आहे मी, जास्त असं म्हणजे मसाला वगैरे जास्त वापरणार नाही त्याच्यामध्ये. तर आता तिथे लगेच लसण काढून घेते मी. अद्रक लसण कोथिंबीराची पेस्ट वाटून ठेवलेली आहे मी. हे थोडंसं जरा आता फोडणीला देण्यासाठी मोठं मोठं वाटून घेणार आहे लसणाला. आता वाटून घेतले मी ठेचून एकदम असं आखे राहिले पाहिजेत लसूण त्याप्रमाणे असं म्हणजे फोडणीला फ्लेवर पण छान येतो, छान खातेवेळी पण छान लागते. तर आता इथं चला उभा कांदा चिरून घेतला आहे मी, त्याला छान असं जास्त वेळ परतून घ्यायचं आहे. आता मिरच्या तिखट होत्या म्हणून मी दोनच टाकल्या आणि लाल मिरचीचा पण वापर होणार आहे.
आता पूर्ण लालसर झाला हा कांदा. आणि इथं खोबऱ्याचा वापर करणार नाही, कारण की श्रेयाच्या डॅडीला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे खोबऱ्यामुळे त्यांना असं म्हणजे नको वाटतं आहे, ॲसिडिटी होती. तर इथं खोबर आणि टोमॅटो या दोन साहित्याचा वापर करणार आहे मी कढीला. आणि टोमॅटोसुद्धा हे करून घेते मी तेलामध्ये थोडंसं जास्त वेळ फ्राय करून घेते, त्याच्याने छान टेस्ट येईल कढीला. आणि टोमॅटो हे गावरान भेटलेत बघा, आता इथं सहसा पुण्यामध्ये जास्त भेटत नाहीत, पण आमच्या गावाकडे हेच असतात आणि कढीला हेच आवडतात आम्हाला. आंबूस कढी छान लागते ना यांना. आणि तर चला इकडं कढीचीसुद्धा तयारी झाली, पुरणसुद्धा थोडंसं पाणी राहिले त्याच्यामध्ये, ते पूर्ण असं पूर्ण पाणी जाईपर्यंत इकडं मसालासुद्धा मी वाटून घेणार आहे कढीचा. आता पुरण रेडी झाले, लगेच मी घरटून घेणार आहे पुरणाला. आणि आता ही चाळणी जी असते ना आपली, त्याच्यामधून घरटून घेणार आहे. चला आता गरम गरम असेपर्यंतच पुरण छान घरटलं जाते ना, थंड झाल्याच्यानंतर होत नाही, ते थोडंसं जड जाते घरटायला. तर आता इथं चला तांब्याच्या सहाय्याने, कारण की गरम आहे जास्त म्हणून मी असं तांब्याच वापरते किंवा काही दुसरं असं मोठं स्टीलचं, पण तांब्यानं सोपं जाते. तर पुरणसुद्धा घरटून झालेलं आहे. इकडं ही कांद्याची प्युरी आणि टोमॅटोची प्युरी. तर ते कांद्याची प्युरीमध्येच मी थोडासा टोमॅटोचा प्युरी टाकून बारीक करून घेतली, पाणी टाकण्याऐवजी कांद्याची प्युरी का बारीक होत नव्हती, त्याच्यामुळे थोडंसं टोमॅटोची प्युरी काढून वाटून घेतली. तर आता तेल गरम झाले, जिरे टाकले, जिरे लालसर झाले की लगेच इथं लसूण टाकून घ्यायचं आहे. आणि इथं क्लिप थोडीशी हे झाली बघा, माझ्याकडून शूट झालं नाही, मोबाईलची गॅलरी फुल झाली होती, त्याच्यामुळं क्लिप कढीची थोडीशी राहिली, सॉरी त्याच्यासाठी. त्यातलं इथं पटापट सगळे मसाले टाकले म्हणजे वापरलं होतं ना कढी, नंतर ते कांद्याची प्युरी आणि अद्रक लसूण पेस्ट हे सगळं टाकून घेतले. हे बघा डायरेक्टच फोडणी तयार झाली आपल्यासमोर. आणि सगळे छान मसाले फ्राय झालेत आणि कढी तयार झाली. थोडासा गरम मसाला आणि आपला कांदा लसूण मसाला असतो ना भेटतो रेडीमेड, तो टाकला. आणि आपलं कढीचं जे येळून पाणी काढलं होतं ते टाकलं, थोडीशी डाळ टाकली त्याच्यामध्ये, हरभऱ्याची डाळ काढली होती ना ती. तर असं मस्त अशी रेडी तयार झालेली आहे कढी. आणि चला म्हणलं आता पटकन इकडं पूर्ण स्वयंपाक झाला आहे आणि पापड्यासुद्धा तळून घेणार आहे मी. आधी म्हणलं पोळ्या बनवून घ्याव्या, तर पोळ्या पटापट बनवून घेते मी. आणि मस्त अशा पोळ्या होत आहेत सुद्धा. पीठ मी सुरुवातीलाच मळून ठेवलं होतं, छान भिजलेसुद्धा पीठ. आणि पुरणाचं हेच आहे प्रॉब्लेम, पीठ आणि पुरण हे छान त्याचं दोन्हीचं कॉम्बिनेशन जमलं पाहिजे तरच पोळ्या छान होतात, नाहीतर पुरण पातळ झालं तर फुटतात आणि पीठ पण छान असं भिजलं पाहिजे. आता पोळ्या होत आहेत इकडं छोट्या छोट्याच, म्हणजे मोठी साईज पण येते मला, पण आज म्हणलं आता थोड्याशाच पोळ्या आहेत, त्याच्यामुळं मग छोट्या छोट्याच बनवाव्यात म्हणून आता इकडं पोळी पण टम फुगले आणि पोळ्या छान छान व्हायला लागल्या की पोळ्या बनवायलासुद्धा खूप उत्साह येतो. <laughs> नाहीतर पोळ्या फुटत गेल्या की मग मूड जातो. माझं तर तसं होतं. आता मला आज कितीही बनवावं वाटत होतं पोळ्या, काय करणार, पुरण थोडंच होतं. <laughs> तर आता छान अशा पोळ्या इकडे रेडी झाल्यात. लगेच आता इकडे श्रेयाच्या डॅडीलासुद्धा भूक लागली, त्यांना जेवायला देणं, म्हणजे आम्ही सगळे बसून जेवणार आहोत. सकाळी नाश्ता झाला होता, आता दुपारची जेवणाची सुद्धा वेळ झाली आणि पुरण कमीच होतं, त्याच्यामुळं मी सगळ्याच बनवल्या पोळ्या. आणि जास्त राहिलं असतं तर मग फ्रीजमध्ये ठेवून टाकले असते, पण दोघंच असल्यामुळं मग मी कमीच पुरण घातलं होतं. तर चला, मस्त अशा छान अशा पोळ्या रेडी झाल्या. तुम्ही तुमच्याकडे काय बनवलात नक्कीच कमेंट करून सांगा. आणि छान अशा पोळ्या होत आहेत माझ्या आणि या पद्धतीनं मी बनवते. या अगोदरही आपला पुरणाच्या पोळीवर व्हिडिओ झाला आहे. तसं तर पोळ्या ह्या सगळ्यांनाच जमतात, पोळ्या असं काही मोठं कोडं नाही, सगळ्यांना छान पोळ्या जमतात. तर चला, मला आज नागपंचमीच्या निमित्तानं तुमच्यासोबत शेअरही करता येईल, व्हिडिओ पण होईल आपला, म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवला आहे. आणि ज्या न्यूली मॅरिड आहेत, ज्यांचं आत्ताच लग्न झालं आहे, त्यांनासुद्धा आजचा व्हिडिओ कामी येईल म्हणून चला आजचा पुरणाचा स्वयंपाक त्यांनासुद्धा बनवता येईल म्हणून पण आजचा व्हिडिओ हा आपला झाला आहे. तर व्हिडिओ बनवतेवेळी भरपूर कॅमेरा इकडं सेट तिकडं सेट, आता किचनमध्ये तर थोडे बरेच प्रॉब्लेम आहेत, कॅमेरा व्यवस्थित ठेवता येत नाही. मला ह्या स्वयंपाकापेक्षा कॅमेरा सेट करायला <laughs> बराच वेळ गेला, कारण की म्हणजे स्पेस इकडं कमी असल्यामुळं थोडासा झाला प्रॉब्लेम. पण काय, व्हिडिओ बनवायचं म्हणल्यावर कसंही बनवते माणूस, तर तसंच झालं आहे माझ्यासोबत. आणि चला तर आता इकडं पोळ्या पण झाल्या आहेत आणि आता मस्त असा स्वयंपाक पुरणाचा रेडी आहे. तर इथं आहे कढी, मस्त असं कढी भात कोणाकोणाला आवडते सांगा बरं. तर छान अशी रेडी झाली आहे कढी. नंतर इकडं भात बनवला आहे मी, कुकरमध्ये बनवला आहे भात. आणि नंतर यानंतर आहे इकडं पापड तळली मी, दोन प्रकारचे पापड आहेत. आणि नंतर इकडं आहेत पोळ्या, पोळ्या पण रेडी झाल्यात आपल्या. कशा झाल्या ते कमेंट करून सांगा बरं. तर मस्त असा स्वयंपाक रेडी आहे पुरणाचा. तर चला जेवायचं आहे आता.
जेवण वगैरे झालं, मस्त जेवण झालं होतं. आणि आजचा पुरणाचा बेत होता. पुरणपोळी म्हणलं की थोडंसं जरा जास्त वेळ लागते आणि मध्ये मध्ये श्रेयाचे डॅडीसुद्धा हेल्प करू लागले मला. आणि आज ऑफिस आहे त्यांचं, मग त्यांनी थोडंसं मदत केली मला. काय थोडासाच होता स्वयंपाक, मदत काय आता असंच थोडंसं मध्ये काही पुरण वगैरे घरटायचं असलं तर. आणि आजचा होता असा होता आजचा व्हिडिओ. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एवढं म्हणजे मेहनतीने आम्ही व्हिडिओ बनवतो, तर असं वाटतं की आम्हाला एखादं लाईक, एखादं सबस्क्रायबर, म्हणजे सबस्क्रायबर तर तसे वाढत चाललेत, व्ह्यूज पण छान येत आहेत, पण लाईक करायला विसरताय तुम्ही, तर नक्कीच लाईक करा. आणि असं झालं आहे पावसाचं वातावरण बाहेर, पाऊस चालूच आहे, हवा इथे थंड, स्वयंपाक झाल्यामुळं थंड हवा इथे, बरं वाटतं इथं. आणि आजच्या सणाच्या दिवशी गावाकडली आठवण झाली. खरं म्हणजे नागपंचमीच्या वेळेस आता सण 8 दिवस पुढे आहे म्हणलं की बायका सगळ्या एकत्र येतात, पुन्हा नंतर फुगडी खेळतात, वेगवेगळे छान छान गाणे म्हणतात, आता जुने गाणे सगळे. आणि त्याला म्हणजे गोल असं एकमेकाच्या हात पकडून त्याला भुलई म्हणतात आमच्याकडे. आता मी लातूर साईडची आहे, तुम्हाला माहीतच असेल तिकडं. आता आमच्याकडे भुलई म्हणतात त्याला, भुलई खेळणे. तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच कमेंट करून सांगा. आणि किंवा लातूर साईडचे कोणी व्हिडिओ बघत असतील तर काय म्हणतात ते सुद्धा सांगा. आणि छान असं एकत्र बायका रात्री जमतात आणि बराच वेळ त्यांची गाणी, फुगडी, वेगवेगळे जे खेळ असतात ते खेळतात. म्हणजे 7-8ला बसलं की रात्री 12-1पर्यंत त्यांचं चालू असतंय. पण आता अलीकडे ते सुद्धा बंद झाले. जेव्हा आम्ही लहान लहान होतो तेव्हा हा सण आला, नागपंचमी आला, सण आला, एवढं भारी वाटायचं. सगळ्या बायका एकत्र जमल्या किंवा आम्ही मैत्रिणी मैत्रिणी पण एकत्र जमायचो आणि मस्त असं एन्जॉय करत होतो. पण आता ते काहीच नाही राहिलं, सगळं नवीन नवीन येते आता. जुने सगळे जे हे असतात सण थोडेसे कमी व्हायला लागलेत अलीकडं. आणि त्यावेळेला ना सगळ्या बायका अशा गाण्यात म्हणायच्या आणि आम्ही मैत्रिणी छोट्या छोट्या आम्ही सगळ्याजणी त्या गोल त्यांच्या रिंगणामध्ये खाली मध्ये जाऊन बसायचं, मध्येच बाहेर यायचं, असं आमचं चालू राहायचं. आणि सगळ्या आता आई ते सगळ्यांनी साडी घातल्या म्हणून आम्हालाही साडी घालायचा त्यावेळेला हे व्हायचं की मलाही साडी घालायचं आहे, मलाही साडी घालायचं. मग त्यावेळेला कशी बशी साडी घालायची आणि साडी घालून सगळीकडे मिरवायचं असं होतं. तर अशा जुन्या आठवणी आज नागपंचमीच्या निमित्ताने निघाल्या. तर चला व्हिडिओला इथंच थांबूया. आणि हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर सबस्क्राईब नक्की करायला पाहिजे, तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.